जुन्नर तालुक्यातील मनसेचे आमदार शरददादा सोनवणे हे शिवसेनेच्या नेत्यांच्या संपर्कात असल्याची चर्चा गेले काही दिवस होत आहे. सध्या मात्र शरददादा सोनवणे लवकरच शिवसेनेप्रवेश करणार अशा प्रकारची ही चर्चा जास्त वेगाने सुरू होत असल्यामुळे जुन्नर तालुक्यातील शिवसैनिक कमालीचे अस्वस्थ झाल्याचे दिसून येत आहे. या सगळ्या शिवसैनिकांनी आशाताई बुचके व इतर पदाधिकाऱ्यांनी नारायणगाव या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर पक्षप्रमुखांना आपलं म्हणणं सांगणं गरजेचं आहे, पक्षप्रमुख ह्या सगळ्याची नोंद घेतील अशी ही भावना आणि अपेक्षा व्यक्त केली. आशाताई बुचके यांनी ह्या पत्रकार परिषदेमध्ये मांडलेले मुद्दे पक्षप्रमुखांनी लक्षामध्ये घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी आशाताई बुचके व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवले असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. आशाताई बुचके यांना जुन्नरमधून शिवसेनेची उमेदवारी मिळणार का, शिवसेनेमध्ये शरद सोनवणे यांना प्रवेश मिळणार का, हे येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. Bureau report, Vighnahar Times.
या ठिकाणी हीच पुन्हा एकदा हे पिल्लू बाहेर आलं, पुन्हा एकदा आलं की आता ह्या बाबा परत प्रवेशाच्या ह्याच्यावर आहे, कारण त्याने सगळ्यांना फसवलंय, सगळ्या पक्षांना त्यांनी खेळवलेलं आहे. त्याने भाजपला खेळवलं, भाजपकडनं आपली पोळी शेकून घेतली, त्याने मनसेला देखील लोळवलं, त्याने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला देखील झाचा दिला. सगळ्यांनी माझं लक्ष वेधलं ते परवा झालेल्या मेळाव्यानंतरच्या तुम्ही म्हटलेल्या त्या वक्तव्याकडे, की तो शब्द तुम्ही ऐकलेत का, तुम्ही ते वक्तव्य ऐकलं का? कारण मी फोटो बाहेर काढण्यामध्ये कार्यकर्त्यांच्या सोबत होती, मला बोलवलं होतं आतमध्ये, मी जाऊ शकली नाही, परंतु ते शब्द तुम्ही ऐका नीट, तुम्ही नीट ऐका. त्यांच्या भूमिकेशी मी आज सहमत आहे की उमेदवारी आपली आधी डिक्लेअर झाली पाहिजे. का झाली पाहिजे त्याची कारणं प्रत्येकाने सांगितली की हीच उमेदवारी जी तुम्ही आम्हाला ऐन वेळेला रात्री 12 वाजता देता किंवा देऊन एबी फॉर्म नंतर कापून घेता, ती परिस्थिती तुम्हाला नंतर कळण्यापेक्षा आत्ता कळावी, तुम्हाला रिपोर्टिंग व्यवस्थित व्हावे आणि तुम्ही ही माझी शेवटची संधी आहे, मला काय पुन्हा निवडणूक लढायची नाहीये. मग लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना वाटतंय की होय, महाराष्ट्रात एकही शिवसेनेची आमदार नाहीये, एकही महिला आमदार शिवसेनेची नाहीये आणि जर आशाताई शिवनेरीचा आमदार पक्षप्रमुखांना पाहिजे आहे तर पक्षप्रमुखांनी तितकीच काळजी घेऊन आजच तिकीट डिक्लेअर करावी, म्हणजे हे माझे शिवसैनिक फुकावतील, त्यांना वाटेल आणि ते इतके पळतील इतके पळतील की समोर कितीही मोठ्या शक्ती आल्या तर त्यांना ते छेद देऊन भगवा त्या शिवनेरीवर फटकवतील. एवढ्या त्यांच्या भावना आहेत, त्या तुम्ही पोहोचवल्या पाहिजेत. आणि म्हणून आमच्या पक्षप्रमुखाला आम्हाला अशा अडचणीत आणायचं नाही. त्यामुळे पक्षप्रमुखापर्यंत जर जी गोष्ट पोहोचत नसेल ती आज पोहोचली पाहिजे. आज त्याचा उद्रेक जो दिसतो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि पक्षप्रमुख सांगतील तो आजपर्यंत आदेश आम्ही पाळत आलेलो आहोत, कधी आदेशाचा अवमान केला नाही. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा देखील आदेश हा प्रमाण म्हणून मांडलेला आहे. आमची स्वतःची भावना आहे, आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की चौथ्यांदा ते निवडून येणारच आहे. तर मी तुम्हाला एकच सांगेल की माझा शिवसैनिक, माझा पदाधिकारी जो निर्णय घेईल, जो निर्णय त्याचा असेल त्या निर्णयासोबत ही आशाताई कटिबद्ध आहे राहण्यासाठी. मला विश्वास आहे, मी मरणाच्या सरणावरून परत आलेली आहे. मला विश्वास आहे वरच्यावर, जितका पक्षप्रमुखावर माझा विश्वास आहे त्याच्याहून कदाचित इनकचित जादाचा विश्वास माझा माझ्या शिवसैनिकावर आहे, माझ्या प्रामाणिक शिवसैनिकांवर आहे. त्यामुळे मला जर कुठला विचार करायचा असता तो कदाचित केव्हाच झाला असता. मला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची पण ऑफर आली, मला त्यांनी कितीतरी वेळा ऑफर दिल्या, अनेक पक्षाने ऑफर दिल्या, भाजपने दिली, सगळ्यांनी दिल्या आणि हे सगळ्यांना माहिती आहे, नाही माहीत असा भाग नाही आहे. परंतु मी माझ्या निष्ठेशी, माझ्या बाळासाहेब ठाकरेंची मी अनुयायी आहे, मी त्यांच्याशी प्रामाणिकतेने आजपर्यंत काम केलंय, माझा शिवसैनिक मी तसाच घडवलेला आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट झाल्यानंतर करण्यापेक्षा आधी का करू नये, दुधाने पोळलाय ताक फुंकून प्यायलं पाहिजे आणि तेवढाच फक्त प्रयोग या ठिकाणी चाललेला आहे. ठाम आहे, मी ठाम आहे, मला पूर्ण विश्वास आहे माझ्या पक्षप्रमुखावर. कारण पक्ष संघटना ज्याने चालवली आहे, ज्यांनी पक्ष संघटना आजपर्यंत घातली आहे ते सगळे माझ्यासोबत आहेत आणि प्रत्येकाचा आत्मविश्वास सांगतोय. हा फक्त काय आहे तर बाबा काही घडण्यापूर्वी आपण सावध राहावं. कार्यकर्त्यांची मानसिकता जर तुम्ही समजून घेतली नाही, जर शिवसैनिकाला तुम्ही समजून घेतला नाही तर शिवसैनिक शिवसैनिक आहे, तो कोणाचा ऐकायला मोकळा नाही. म्हणून शिवसैनिकाची भूमिका समजून घेणं, त्यांचं ऐकून घेणं आणि निश्चितपणाने त्यांचा संदेश जो पोचवायचा आहे तो तुम्ही पोचवणार आहात. आणि म्हणून तुमच्यावर तितकाच विश्वास आहे का तुम्ही किती ताकदीने पोहोचवता. त्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण होईल, माझे कार्यकर्ते घेतील, तो माझा निर्णय असेल.
आणि लोकसभेपूर्वी निवड उमेदवारी जाहीर करावी बाळासाहेबांनी सांगितलंय, तर नाही झाली तर तुम्ही काय भूमिका राहील तुमच्या कार्यकर्त्यांची?
मी मगाशीच सांगितलं. हो हो, नाही, कार्यकर्त्यांची भूमिका अशीच राहणार की ती उमेदवारी त्यांना करायला लावायला भाग पाडण्यासाठी आम्हाला शिष्टमंडळ घेऊन जावं लागेल.